कोपरगाव नगर परिषद निकाल, भाजपाचे पराग संधान विजयी, कोल्हे गटाचा झेंडा फडकला. गेल्या चार वर्षापासून प्रलंबित असलेल्या आणि अखेर न्यायालयाच्या आदेशानंतर पार पडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये कोपरगाव नगर परिषद निवडणुकीचा निकाल चांगलाच चुरशीचा ठरला आहे. या निकालामध्ये आमदार आशुतोष काळे व काका कोयटे यांना धक्का देत भाजपा कोल्हे गटाचे पराग संधान यांनी नगराध्यक्ष पदावर विजय मिळवला आहे. भाजप आघाडीच्या तब्बल एकोणावीस नगरसेवक उमेदवारांनी विजय मिळवल्याने भाजपाच्या गोटामध्ये गोटात व उत्साहाचे वातावरण आहे. कोपरगाव नगर परिषदेची ही निवडणूक अक्षरशः चुरशीची ठरली आहे. नगराध्यक्ष पदासाठी झालेल्या या थेट लढतीमध्ये भाजपाचे पराग संधान यांना अठरा हजार पाचशे तीन मते मिळाले आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे काका कोयटे यांना अठरा हजार चौऱ्याण्णव मते मिळाले आहे. म्हणजे अवघ्या चारशे नऊ मतांच्या फरकाने पराग संधान यांनी विजय खेचून आणला आहे. नगराध्यक्ष पदाच्या इतर उमेदवारांना मिळालेली मते पुढील प्रमाणे: शिवसेना शिंदे गटाचे राजेंद्र झावरे यांना तीन हजार पाचशे शहाण्णव मते, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सपना भरत मोरे यांना दोन हजार एकशे शहात्तर मते, तर अपक्ष उमेदवार विजय वहाडणे पाचशे एक्क्याण्णव मते, तर नोटा या पर्यायाला तीनशे शहाण्णव मते मिळाले आहे. विजयानंतर भाजपा आघाडीच्या वतीने नवनिर्वाचित नगराध्यक्ष पराग संधान यांची कोपरगाव शहरातून भव्य विजयी मिरवणूक काढण्यात आली आहे. यावेळी नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. पराग संधान यांनी आपल्या मनोगतात शहराच्या सर्वांगीण विकासाला प्राधान्य देण्याचे आश्वासन दिले आहे. या निकालानंतर या निकालामुळे कोपरगाव नगरपालिकेवर भाजपा आघाडीचे वर्चस्व प्रस्थापित झाले असून येत्या काळामध्ये शहराच्या राजकारणात नवे समीकरण पाहायला मिळणार आहे.
झाला चांगला फोकस करा भाऊ.
हा विजय सर्व महापुरुष स्वर्गीय शंकररावजी कोल्हे, माझे वडील शिवाजीराव संधान, त्याचप्रमाणे सर्व मित्र कंपनी, सर्व कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टी, आर पी I मित्रपक्षाचे सर्व कार्यकर्ते, शहर ग्रामीण सर्व हितचिंतक, त्याचनंतर काही अदृश्य शक्ती यांच्यामुळे हा विजय झालेला आहे. आणि हा विजय मी या सर्वांना तसेच शहरातली तमाम जनतेला हा समर्पित करतो. आणि त्याचप्रमाणे जनतेने जो आमच्यावर विश्वास दाखवला, आमच्या विश्वासनामावर जो विश्वास दाखवला तो पाच वर्षात पूर्ण करू. त्याचप्रमाणे आमचे काही उमेदवार थोड्या फरकाने पराजित झाले, त्यामुळं आम्ही काही याचा विजय जल्लोष करणार नाही, कारण जनतेचा कौल आम्ही मान्य करतो, कारण आम्ही लोकशाहीच्या यांनी चालणारे आहोत आणि आम्ही आदरणीय शंकररावजी कोल्हे साहेबांचे कार्यकर्ते आहोत. या विजयामध्ये आमचे संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय बिपिनदादा कोल्हे साहेब पहिल्याच आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे, सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे कारखान्याचे चेअरमन विवेक भैया कोल्हे आणि संजीवनी बचत गटाच्या अध्यक्षा रेणुका भाभी कोल्हे यांचे विशेष व मोलाचे सहकार्य आणि मार्गदर्शन लाभले आणि त्या त्यामुळे हा विजय आम्हाला मिळवता आला. आणि आम्ही भविष्यात जे जनतेला जे आश्वासनं दिले आहे, मी आणि माझे तीस सहकारी ते जरी पराभूत झालेले असले तरी त्या आम्हाला तेवढेच महत्त्वाचे आहे आणि ते सुद्धा निवडून आलेले आहे. या पद्धतीने आम्ही त्यांना मान सन्मान देणार आहोत आणि आम्ही सर्वच्या सर्व एकतीस जण विश्वासनामातील सर्व कामे पूर्ण करून पुन्हा एकदा जनतेचा विश्वास संपादन करणार आहोत, ही असं मी आपल्याला सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मागचा मागचा पराभव आणि आत्ताचा विजय याच्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
आत्ताचा विजय, मागचा पराभव तर ठीक होता, पण आत्ताचा विजय एक सांगू इच्छितो विरोधकांना का हे इलेक्शन आम्ही विकासाच्या मुद्द्यावर लढलो आणि ते लढत होते आमच्या वैयक्तिक मुद्द्यांवर. आम्ही कोणत्याही प्रकारच्या दुसऱ्या मुद्द्यांवर लढलो नाही. आम्ही आमचं इलेक्शन फक्त विकासाच्या मुद्द्यावर लढलो आणि त्यामुळे जनतेने आमच्या बाजूने कौल दिला. आणि त्यांना मी सांगू इच्छितो की आम्ही भविष्यात सुद्धा याच्यापेक्षा मोठा विजय मिळवू, दोन हजार एकोणतीस असो किंवा दोन हजार तीस असो, कारण आम्हाला कोणत्या भविष्यकाराने सांगितलं नव्हतं. आम्हाला आमच्या सगळ्या एकतीसच्या एकतीस उमेदवारांच्या कर्तृत्वावर विश्वास होता आणि तेच कर्तृत्व पहिल्या शंभर दिवसात जे शंभर कामे सांगितले ते पूर्ण करू आणि उरलेल्या पाच वर्षात विश्वासनामा पूर्ण करून जनतेला दाखवून देऊ, एवढं मी आपल्याशी बोलू इच्छितो.
संधान साहेब, न्यायालयात जाण्याचा सल्ला कोणी दिला होता?
हा, न्यायालयात जाण्याचा सल्लाचा विषय नव्हता साहेब, ती टेक्निकल चूक होती, पण न्याय व्यवस्थेवर आमचा विश्वास आहे, त्यामुळे मी त्याच्यावर काही जास्त भाष्य करू शकत नाही. न्याय जनतेने जो आम्हाला न्याय दिला त्याच्यावर आम्ही समाधानी आहोत.
दुसऱ्या टप्प्यात इलेक्शन गेल्यामुळे तुम्हाला हा फायदा झाला असं वाटतं का?
शंभर टक्के फायदा झाला, कारण प्रत्येक जनतेच्या घरापर्यंत जाऊन पोहोचलो, जनतेच्या समस्या विचारात घेतल्या. आम्ही पहिले दहा वर्ष आम्ही सगळेजण जनतेत होतो, त्या पुढच्या वीस दिवसातही जनतेत गेलो, त्यामुळे जनता आमच्या पाठीशी राहिली. विरोधकांनी प्रचंड प्रलोभन दाखवले, दमदाट्या केल्या, बरेच प्रकार केले, पण जनता त्याला घाबरली नाही. हे दडपशाहीचं राजकारण इथून पुढे चालणार नाही. भ्रष्टाचारमुक्त प्रशासन, स्वच्छ राजकारण, स्वच्छ रस्ते, पाणी, आरोग्य या ज्या गोष्टी मूलभूत सुविधा आहे ह्या आम्हाला जनतेला द्यायच्या आहे.
विवेक कोल्हेंचं हे पहिलं इलेक्शन होतं, त्यांचं नियोजन यशस्वी झालं असं तुम्हाला वाटतं?
शंभर टक्के यशस्वी झालं. विवेक भैयांचं नुसतं नियोजन नाही, त्यांचं विजन सुद्धा एवढं चांगलं आहे. ज्यावेळी देशाचे मोठे मंत्री अमित भाई शहा जे गृहमंत्री आहेत, ते ज्यावेळी विवेक भैयांबरोबर बसून तास तास चर्चा करतात, मुख्यमंत्री साहेब करतात, तर काहीतरी विजन असेल म्हणून एवढे मोठे नेते त्यांच्याबरोबर चर्चा करतात. त्यामुळे आम्ही सोशल मीडियावर केलेल्या कोणत्याही आमच्यावर केलेल्या कोणत्याही चर्चांना आम्ही विचारात घेत नाही, कारण आम्ही सोशल मीडियापासून फार दूर आहोत आणि सोशल मीडियाचा उपयोग आम्ही चांगल्या चांगल्या कामांसाठी करतो, चुकीच्या कामांसाठी करत नाही. ही शिकवण आम्हाला आदरणीय शंकररावजी कोल्हे साहेबांची आहे आणि तीच शिकवण तिसरी पिढी सुद्धा आम्हाला शिकवते आहे, म्हणून आम्ही या पद्धतीने राजकारण करतो.
याचा अर्थ
या विजयात
पाण्याचं आता असं आहे साहेब, आम्ही लवकरच एकदा चार्ज घेतल्यानंतर आठ पंधरा दिवसात याचा सगळा अभ्यास करू आणि शंभर टक्के आपल्याला विश्वासात घेऊ, कारण या लढाईमध्ये आम्हाला पत्रकार बांधवांचे प्रचंड मोठ्या प्रमाणात आम्हाला त्यांचा सपोर्ट मिळाला, त्यामुळं आम्ही जनतेपर्यंत पोहोचू शकलो. त्यामुळं मी पत्रकार बंधूंचे सुद्धा विशेष आभार मानतो. आम्ही चार्ज घेतल्यावर या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करू, शहरातली धूळ, पाणी, रस्ते आणि सगळ्या लोकांचा घेऊन परत बसून आपल्या समोर हे सगळं मांडू की आम्ही काय काय कसं कसं करू शकतो.
विजयाचं श्रेय कुणाला द्याल?
विजयाचं श्रेय कोल्हे कुटुंब, भारतीय जनता पार्टी, आरपीआय, मित्रपक्ष, सर्व मित्रमंडळी, जनता जनार्दन, जे ज्ञात अज्ञात जे आमच्या पाठीशी राहिले या सर्वांना मी हा विजय समर्पित करतो.
साहेब, मागच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी पा- उमेदवारी तुम्हाला म्हणजे पराभव का केला, आज त्याच उमेदवारांचा जो क्रमांक आहे तो फार खाली येतोय, याच्यावरून काय बोलाल?
अदृश्य
नाही साहेब, आम्ही पराभव नंबर याच्यावर कधी बोलत नाही. विजय आमचा झाला आहे, आम्ही याच्यावरच बोलणार. आम्ही कधीही कोणाच्या याच्यावर आजपर्यंत बघा गेल्या बावीस पंचवीस दिवसात आम्ही कोणावरही टीका केली नाही, भविष्यातही करणार नाही आणि कुणी काही आमच्यावर टीका केली तर त्याचा सुद्धा आम्ही विचार करणार नाही, कारण आम्हाला काम करायचं आहे.
मुख्यमंत्र्यांच्या सभेमध्ये अदृश्य शक्तींना दिलेला जाहीर इशारा तुम्हाला कामी आला वाटतो?
असंही म्हणता येईल. त्याच्यापेक्षा दुसऱ्या खूप अदृश्य शक्ती होत्या की ज्या आमच्या बरोबर होत्या,
त्यांना वचक बसला बा तुमच्या
त्यांना वचक बसला आणि आम्ही दाखवून दिलं का जनता ही कायम कोल्हे कुटुंबाच्या पाठीशी आहे. कोपरगाव तालुक्यातली जनता सुज्ञ आहे आणि ती फक्त कोपरगावातल्याच नेत्यांच्या मागे राहते. बाहेरच्या कोणत्याही नेत्यांनी इथं लुडबुड करायचा प्रयत्न केला तर इथं काहीही होत नाही. आमची जनता फक्त आणि फक्त कोल्हे कुटुंबियाच्या पाठीशी आहे, भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आहे आणि भविष्यात सुद्धा ही निकालाची घोडदौड अशीच चालू राहणार आहे.
कोल्हे कुटुंबियाच्या शहरातील योगदानाचा हा विजय म्हणावा.
शंभर टक्के जे विरोधकांनी आमच्यावर आरोप केले की चाळीस वर्षात कोल्हेंनी काय केलं, तर जे दृश्य स्वरूपातले जे कामं होते, बस स्टँड असेल, नगरपालिका असेल, पोलीस स्टेशन असेल, फायर स्टेशन, असे खूप कामे ते जनतेला भावले, कारण ये समोरच्यांनी कायमच खोटं बोलून राजकारण केलं. मग ते आमदारकी असेल, पाच नंबर तळ असेल, नको त्या विषयावर त्यांनी चर्चा भरकटवली, त्यामुळे जनता कंटाळलेली होती. खाजगी त्या येऊन आम्हाला लोकांनी सांगितलं सुद्धा का यांच्याकडे नियोजन नाही, आणि जर नियोजन आणि जर यांच्याकडे काही पुढचं फ्यु फ्युचरचं जर काही विजन असतं तर जनतेने यांना स्वीकारलं असतं. आम्ही जे आव्हान केलं होतं का जर तुम्हाला विजन बघायचंय तर निवाऱ्यात जा, साई निवाऱ्यात जा, हे हे विजन लोकांना भावलं, लोकांनी बघितलं, त्यामुळे आम्हाला भरभरून मतं दिले. आणि आम्ही जी दोन हजार पन्नासची ब्ल्यू प्रिंट तयार केलेली आहे त्याच्यावर काम करणार आहे आणि निश्चितच कोपरगावला महाराष्ट्रातलं एक नंबरचं शहर करण्याकरता आम्ही सर्व तीसचे तीस एक उमेदवार आणि मी स्वतः त्यासाठी प्रयत्न करणार आहे. त्याकरता आमच्या पाठीशी कोल्हे कुटुंबीय आहे, संजीवनी उद्योग समूह, भारतीय जनता पार्टी, Bharatiya Janata party, Shiv R P I, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि आपण पत्रकार बंधू आमच्या पाठीशी आहेत. त्यामुळे आम्ही कोणाच्याही कोणत्याही प्रकारच्या याला भीक न घालता आम्ही आमचा विजय असाच घडदोड चालू राहणार आहे आणि आम्ही दिलेले आश्वासन शंभर टक्के पूर्ण करणार आहे. एवढे बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चार वर्षात
असेल किंवा माझा सोळाला असेल, आदरणीय ताई असतील, मी असेल, दादा असेल, भैया असेल, कोणीही थांबलेलं नाही. कायमच आम्ही जनतेत राहिलो म्हणून जनता आमच्या पाठीशी आहे.
चार नंबर चार वर्षातल्या भ्रष्टाचारावर तुम्ही टीका केली होती, त्याचा काय तुम्ही पोल खोल करणार का?
शंभर टक्के करणार आणि मी हिशोब ठेवणार आहे. मी सगळ्यांचा हिशोब पाच वर्षात पुरा करणार हे पण तुम्हाला सांगतो. ज्याचा ज्याचा हिशोब करायचा तो शंभर टक्के करणार आणि तो चुकता करणार आणि करताना तुम्हाला साक्षी ठेवणार हे पण तुम्हाला सांगतो.
करणार.
याचा अर्थ तुम्ही नगराध्यक्ष नाही तर हिशोबनीस म्हणून, जनतेचे हिशोबनीस म्हणून
जे काय असेल ते
जनतेचे हिशोब ठेवणार, जनतेचा आम्ही चोख हिशोब ठेवणारे, चोरी लबाडी करणारे नाही. बस.
देण्याचा हा निकाल जो आहे हा भारतीय जनता पार्टी मित्रपक्षाने आमच्या परिवारावर, कोल्हे परिवारावर विश्वास असा हा निकाल आहे. आणि म्हणून निश्चित आम्ही सगळेजण एक वेगळ्या आनंदात आहोत, कारण प्रलंबित प्रश्न भरपूर आहे. मुख्यमंत्र्यांवर जनतेने विश्वास ठेवला आणि महसूल मंत्र्यांनी जो शब्द दिलाय त्याच्यावरही जनतेने विश्वास ठेवला आणि समोरचा उमेदवार जो प्रतिस्पर्धी होता याचा पराभव म्हणजे हा प्रवृत्तीचा पराभव आहे, एक विकृत विचारांचा पराभव आहे असं आम्ही म्हणतो. मुख्यमंत्री मदत करणार तेव्हा खाली काय विचारायची गोष्टच नाही.
जाहीर सभेतला इशाराच कामी आला असं म्हणावं लागेल.
आ
जाहीर सभेत दिलेला इशारा कामी आला बा तुम्हाला.
जे काय असेल ते तुम्ही समजा आता.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.